हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज परत एकदा प्रवास सुरू झालेला आहे. म्हणजे क कालच्या व्हिडिओमध्ये जो होता तोच कंटिन्यू आहे, फक्त व्हिडिओ जास्त होत होता म्हणून मी त्याचे पार्ट केलेले आहेत. तर आता आपण चाललो आहे परळी वैजनाथला. तर चला, आणि इथे डाव्या बाजूलाच तुम्हाला वीटभट्ट्या दिसत असतील.
झोपली मग जाईन जमलं.
श्री वैजनाथ देवस्थान.
चला मग पटापटा पोरा परत.
तर आतमध्ये आल्यानंतर येथे चप्पल स्टँड आहे, तर तिथे चपला ठेवल्या आणि नंतर आम्ही आतमध्ये गेलो. तर परळी येथील प्रसिद्ध वैजनाथ मंदिर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे वैजनाथ मंदिर जागृत देवस्थान म्हणून मानले जाते. तर हे ज्योतिर्लिंग maharashtra तील बीड जिल्ह्यामध्ये आहे. तर तुम्हाला येथे मंदिराच्या वरतीच खूप मोठी महादेवाची पिंड पाहायला भेटते. पहा, खूप मोठी आहे ती. आणि येथे आम्ही हातपाय तोंड वगैरे धुतले आणि नंतर आतमध्ये प्रवेश केला. तर हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळातील असून त्यांचे प्रधान कर्णाधिपती हेमाद्री यांनी बांधलेले आहे. आणि येथे शिवरात्रीच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे तर मंदिरात आल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या बाजूला तीन नंदी दिसत असतील व येथे पालखी पण आहे.
तो मोठ्या महादेवाला पाच नंदी आहेत, इथं तीन आहेत. होय, तिथं मोठ्या महादेवाला पाच नंदी आहेत असं. मोठं तिथं आणि इथं तीन.
तर येथे पूर्ण वरती लाकडी बांधकाम केलेलं आहे, एकदम नक्षीदार असं झुंबर देखील आहे व पुढे पाहू शकता तुम्ही.
तर मंदिराच्या बाहेर थोडं पार्वती माताचं स्थान आहे, तिथे दर्शन घेतलं आणि आतमध्ये दर्शन घेण्यासाठी चालले आहे मी. खूप गर्दी होती येथे. सुट्टी असल्यामुळे तर सर्वजण येतातच, फिरायला जातात, दर् देवदर्शन करतात, त्यामुळे गर्दी तर अर्थातच असणारच आहे. तर आम्ही सर्वांनी ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. खूप छान आणि प्रसन्न वाटत होते, एकदम भारी.
हा, पाय पडायला ठेवलं ना.
हा, हे घृणेश्वर तिकडं आणखीन.
त्र्यंबकेश्वर, इकडे घृष्णेश्वर.
हा, भरपूर मोठं आहे. रामेश्वर, नागेश्वर.
नंतर येथे पुढे आल्यानंतर पुरुषांसाठी महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था केली आहे, पण तेथे स्वच्छता आम्हाला कमी प्रमाणात दिसली. तर थोडं बाहेर आल्यानंतर येथे खूप मोठी दीपमाळ पाहायला भेटली आणि त्याच्याच खाली येथे अहिल्याबाई होळकर यांचं स्मृतिस्थान आहे. यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे असं म्हणतात. आणि येथे अक्षूची आणि कृष्णाची मस्ती चालू होती.
महेश मोठा गंध लावून ठेवला त्यांनी.
तर दर्शन खूप छान झालं आणि आता आम्ही निघालो आहे पुढे. आता सहा साडेसहा वाजले होते आणि आता आम्ही निघणार आहे माहूरगडला डायरेक्ट जाण्यासाठी. मध्ये जेवण करू. तर माहूरगडला पोहोचण्यासाठी अजून आम्हाला सहा सहा तास लागणार होते, त्यामुळे एक दोन तरी वाज वाजणारच होते. त्यामुळे आम्ही मध्येच एक हॉटेल पाहून तेथे जेवण केलं. साबुदाणे मी भिजूनच आणले होते, त्यामुळे सर्वांनाच जास्तच आणले होते, त्यामुळे सर्वांसाठी खिचडी बनवली. आणि त्या दिवशी एकादस होती शनिवारी. अक्का, अण्णा, राजापूरच्या आत्यांना उपवास होता आणि जास्तच आणले होते. सर्वांनाच खिचडी आवडते खूप, त्यामुळे सर्वांनी खिचडी खाल्ली. आणि नंतर आम्ही डायरेक्ट माहूरगडला पोहोचलो. दोन वाजता पोहोचलो आम्ही करेक्ट. तर सकाळी आम्ही साडेचारलाच उठलो आणि सर्व आवरलं सर्वांचं आणि सात वाजता आम्ही रेणुका माता मंदिराकडे जायला निघालो आहे. आणि आम्ही तेथे राहिलो काल, तर त्या का ताईंनीच आम्हाला नैवेद्याचे ताट बनवून दिलं होतं, पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य. तर असे आम्ही चार ताटं घेतले होते, मम्मींनी, आत्या, राजापूरच्या आत्यांनी, मामींनी आणि अक्कांनी. आणि आता आम्ही जातो वरती.
कपडे बदलते, कपडे बदलल्यावर कर व्हिडिओ शूटिंग.
चालू झालं तुमचं रेकॉर्ड झालं.
Look this Akshu. This is very beautiful.
ए बघ, खाली छान, खाली छान सीन आहे. इकडे बघा कृष्णा.
ए शंभू तिकडे
गेले मंकी.
तर आम्ही जवळच रूम बुक केली होती, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ नाही लागला. पाच मिनटातच आम्ही वरती येऊन पोहोचलो देवीच्या मंदिराच्या तिथे. आणि आता गाडी पार्किंग करतो.
एक मिनिट दाखवा.
नैवेद्याचं.
मग सगळे मिळूनच आपण देवीला देऊन साडी कायला वेगळे वेगळे घ्यायला पाहिजे.
तर येथे ओ देवीची ओटी भरण्यासाठी येथे स्टॉल लागलेले आहेत. तर इथून आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी साडी चोळी घेतलेली आहे. नारळ, परत ओटीचं सामान, नारळ वगैरे घेतलेलं आहे. तर रेणुका देवीला एक हार आणि एक वेणी घेतलेली आहे.
नमो माते भगवती आई अंबाबाईचा उदे उदे.
तर देवीच्या पायथ्याशीच सर्वांनी एकमेकांना हळदी कुंकू लावलं व पायऱ्यांना देखील हळदी कुंकू दिसत आहे. हळदी कुंकू लाव आणि सुरुवातीच्या पायरींपासून येथे हळदी कुंकू तुम्हाला दिसत आहे. जर काहींचे नवस असतील तर ते फेडण्यासाठी येथे येतात व प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावूनच वरती जातात.
आराध्या शंभो कृष्णा.
पप्पांच्या
रात्री साडेआठ वाजता, रात्री साडेआठला मंदिर बंद होते, सकाळी सहा वाजता चालू होते दर्शन. सहा वाजेपर्यंत दर्शनच चालू नाही म्हणायचं.
हा, मग काय झालं, लवकर झोप येत नाही.
तर खूप दम लागला होता आणि फायनली आम्ही पोहोचलो वरती. आणि हे पायऱ्यांना जे हळदी कुंकू दिसत आहे लावलेलं ते नवसाचं, काहींनी नवस केले असतील तर ते फेडण्यासाठी प्रत्येक पायरीला हळदी कुंकू वगैरे लावतात, जसं त्यांचा नवस असेल तसं. आणि इथे बघा किती सुंदर वातावरण आहे आणि सकाळची वेळ आहे, साडेसात वाजलेले आहे आणि एकदम सुंदर फ्रेश असं वातावरण आहे.
अक्षू
तर येथे ना प्रसाद घ्यावा लागतो आणि ते विड्याचे जे पान आहे ते इथे कुटतात आणि त्याला तंबूल असे म्हणतात या प्रसादाला, आणि तो सर्वांना वाटायचा असतो, त्यामुळे त्याला तंबोल विडा असे म्हणतात. आणि आता आम्ही दर्शन करण्यासाठी आतमध्ये जातो. तर नवरात्रामध्ये काही उत्सव असेल तर भरपूर प्रमाणात गर्दी असते, तर त्यासाठी येथे रांगा वगैरे केल्या जातात. आता सध्या एवढी गर्दी नाही आहे. रेणुका माता ही आपल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असून एक मोठं मुख्य पीठ असं मानलं जातं.
चला. हा ना माझ
तर सर्वजण आले आहेत, तर आता आपण रेणुका मातेचं दर्शन घेऊयात. तर चला मग. आणि रेणुका मातेचं मुख्य प्रवेशद्वार आहे, त्याच्या बाहेरच कालभैरवनाथाचं दर्शन घेऊयात आणि नंतर मग आतमध्ये आपण देवीच्या दर्शनाला जाऊया. तर दर्शन घेतलं मी आणि तुम्ही इथे तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आता मी आतमध्ये जाते, रेणुका माताचं दर्शन घेते. येथे कदाचित ग्रंथ वगैरे चालू असते वाचन. आणि येथे तुम्ही वरती पाहत आहे तर येथे दोन तुम्हाला सिंह दिसतील. आणि आता पाया पडून मी आतमध्ये प्रवेश करते.
देऊ का?
पेढे फोन नाही अलाउड आहे का पण यांना? नाही तर आपण काढायचो व्हिडिओ. आताच
तर सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं रेणुका मातेचं आणि नंतर दुसऱ्या दरवाजातून बाहेर आलो. तर येथे छोटंसं गणपती मंदिर आहे, गणेश मंदिर आहे, तर त्याचं पण आम्ही दर्शन घेतलं. हे पहा.
पूजा तिक पूजा ताई तिकडे.
दर्शन झाले.
तर इथे पूर्ण जंगल आहे आणि इथे तुम्हाला रोड दिसत असेल, ह्या पूर्ण सह्याद्री रांगा आहेत. तर इथे आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर खूप प्रसन्न आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आता इथे रेणुका माता देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत आहेत आका अण्णा ते सगळे. मुख्य नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचाच असतो रेणुका मातेला. आणि आणि तांबुलाचा विडा जो आपण बनवून घेतलेला आहे तो त्यांचा रेणुका मातेचा मुख्य प्रसाद आहे. त्यामध्ये अनेक सुपारी, सोप वगैरे घालून ते बनवले जातो प्रसाद आणि तोच देवीला देतात प्रसाद आणि मुख्य प्रसाद तोच आहे. आणि वरती देवीचा शृंगार चालू आहे, एकदम सुंदर अशी दिसत आहे. देवीला पाहूनच मन अगदी प्रसन्न झालं आहे आणि इतकं सुंदर असं रूप आपल्याला पाहायला भेटलं. म्हणजे खूप जसजसा देवीचा शृंगार होत आहे तसतसं देवीचं रूप अगदी असं खुलून येत आहे आणि खूप भारी दिसत आहे. तर रेणुका मातेचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आश्विन महिन्यात येणारी नवरात्रची सर्वात मोठा उत्सव मानला जातो येथे. आणि एकदम गणेश मंदिराचं दर्शन झाल्यानंतर पुढेच आल्यावर श्री जमदग्नी ऋषींचं मंदिर आहे, तर त्याचंही दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि नंतर येथेच पुढे जा थोडं पुढं गेल्यानंतर तुळजाभवानी मंदिर आहे, तर तिथे दर्शन करण्यासाठी गेलो. तर इथे बघा देवीचा शृंगार अजून चालूच आहे. तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आम्ही.
हे काय खाते फुलं?
तर आता आम्ही चाललो आहे परशुरामांचं दर्शन घेण्यासाठी. तर दोनशे तीनशे पायऱ्या उतरल्यानंतर लगेचच परशुरामांचं मंदिर आहे, तर तिथे आपण आता दर्शन घ्यायला चाललेलो आहोत.
का दीपाली तिथे ते किती पायथ्याला आहे, पायथ्याला.
काय ते काय माहिती, दोन आहेत तरी.
आणि तो प्राचीन तलाव आहे बरं का.
प्राचीन.
ह्यो किल्ला होता का किल्ला, किल्ल्यावर आल्यानंतर घोड्यांची पाण्याची वगैरे सोय, रावट्या, सैनिक, लष्कर याच्या सोयीसाठी तो तलाव आहे आणि वर किल्ला येतो.
हा. हा. अच्छा.
म्हणजे त्यांचं अन्न धान्य पाणी सगळं किल्ल्यावर असायचं.
हम्म.
पाण्यासाठी तिथं रावट्या लागायच्या, आलेले सैनिक थांबायचे, त्यांचे टेंट पडायचे, त्यासाठी तो तलाव आहे.
हा. हा.
पावसाळ्यातलं पाणी तिथं भरायचं.
दोन तलाव आहेत तिथं.
हा.
आता परशुराम मंदिराकडून पुन्हा लगेच वर यायचंय आपल्याला.
यांनीच यायचंय वर. जाताना काय नाही वाटत यात.
तर पायऱ्या उतरून आल्यानंतर आपल्याला सुंदर असं परशुरामांचं मंदिर पाहायला भेटतं आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. बसण्यासाठी देखील जागा आहे आणि खूप प्रसन्न वाटतं तेथे गेल्यानंतर. सर्वात महत्त्वाचं सर्व स्वच्छता देखील आहे तेथे. आणि येथे महाप्रसाद बनवला जात आहे आणि महाप्रसादाची वेळ सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत आहे.
जाते.
हे मंदिर गेले आणि किती भेटले?
काय? हा
हा जा.
बरं.
काय करू?
काय नाव देवाचं?
माहित नाही, पण आहे. जे जे पायरी पहिले असतं ना, त्याचा पाय त्याच्यावर पाय देऊनच जायचं असतं, आहे ना बेटा?
त्याला काय नाव आहे मला नाही माहित बाबा.
माहित नाही नाव, पण आहे असं.
कसे त्याच्या हा तसंच आहे, काय नाही बिनधास्त. हा
जाऊन आलोय, पाय द्यायचं असेल तर
नाही, कशाला द्यायचं? नाही, मग कशाला द्यायचं?
असं नाही, आज मुद्दाम कशाला पाय द्यायचं? देवळात जाताना पाय द्यायचं असतं.
कर शूटिंग.
नाही, शूटिंग मी करते.
हा, फोटो काढ, फोटो लवा मोठा करून घेता येतो. फोटो काढाय द्या देवा घेऊन येतात मागल्या गाडीने.
तुम्ही माहिती सांगा.
हा, माहूर गडातलाच फोटो आहे. मागल्या गाडीने येतोय आम्ही, पुढच्या गाडीनं पुढं आलो. हा.
परशुरामांचं दर्शन घेऊन करून आल्यानंतर येथे समोरच रेणुका मातेच्या मंदिरासमोरच रामगड किल्ला आहे. तर तो आपल्याला दिसतो, एकदम समोरच आहे.
त्या दादाला पकड.
तर दर्शन खूप सुंदर झालं. आता आपण जाणार आहे दत्तात्रय मंदिराकडे. चला.
चला, सरळ रोडने चला.
तर आता आपण आलेलो आहे श्री दत्तप्रभू यांच्या दर्शनासाठी आणि येथे दर्शन रांगा देखील लागतात जेव्हा खूप जास्त गर्दी असते तेव्हा. तर माहूरगडावरूनच आपल्याला हे दोन सह्याद्री रांगांवर स्थान झालेले प दत्तात्रय मंदिर व पुढच्या शिखरावर अनुसया मातेचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं आणि त्याचे दर्शन पण होतं. तर नंतर दाखवते. आता आपण दत्तात्रयांचं दर्शन घेऊयात.
तर आम्ही आता दत्तप्रभूच्या दर्शनासाठी आलेलो आहोत.
ही
एक मिनिट. चला, मला त्यांचा मोबाईल.
मागच दिसत. श्री दत्तात्रयांचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही जाणार आहोत अनुसया मंदिराकडे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबते कारण खूप लाँग होईल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
छाया मार्तंड.